दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अपना नेता कैसा हो, अपना नेता कैसा हो।
प्रहार दिव्यांग क्रांती संस्था Nashik तालुका कमिटी यांची तातडीने मीटिंग घेण्यात आली. मीटिंगमध्ये पंचायत समिती Nashik येथील दिव्यांग महिला कर्मचारी विनयभंगाबाबत संबंधित आरोपी वरखेडे यावर दिव्यांग व्यक्ती हक्क कायदा 2016 नुसार गुन्हा नोंदवून कडक कारवाई करण्यासाठी पाठपुरावा करण्याचा ठराव करण्यात आला व असे प्रसंग दिव्यांग बांधवांवर घडू नये याबाबत सन्माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्याचे ठरले. याआधी ज्या दिव्यांग बांधवांना Nashik मध्ये मारहाण झाली त्यांच्या प्रकरणावर काय कारवाई झाली याबाबत पण माहिती घेण्याचे ठरले.
हां, जय प्रहार. मी रवींद्र टिळे, जिल्हा अध्यक्ष, Nashik प्रहार दिव्यांग संघटना. आज रोजी बऱ्याच काळानंतर Nashik तालुक्याचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी मीटिंग आयोजित करण्यात आली होती. बरेचशा विषयांवरती या ठिकाणी चर्चा करून पुढील काळामध्ये त्या चर्चे अनुषंगाने विषय सोडवण्याचा सर्व तालुका कमिटीचा निर्णय झालेला आहे. सदर विषय पंचायत समिती या ठिकाणी महिला कर्मचारी यांच्यावरती जो विनयभंगाचा प्रकार झाला त्याही संदर्भात पुढील काळात Nashik तालुका व संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने निषेध नोंदवण्याचे काम सर्व संपूर्ण जिल्ह्यात चालू आहे आणि पुढील काळामध्ये त्या विषयाची अपडेट घेऊन सर्व प्रकारे त्या ठिकाणी त्या महिलेस पाठिंबा देण्याचे काम आपण सर्व पदाधिकारी करणार आहोत. आणि या ठिकाणी आज अतिशय खेळीमेळीत या ठिकाणी ही जी मीटिंग आहे ही संपन्न झालेली आहे. बरेचशा विषयांवरती या ठिकाणी आज चर्चा सत्र झालेली आहे. आज या ठिकाणी मला जिल्हाध्यक्ष या नात्याने
आज 1/9/2024 रविवार, आज सर्व प्रहार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहून जिल्हा अध्यक्ष रवींद्रजी टिळे, अध्यक्ष शरदभाऊ नरवाडे यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग घेतली असता या प्रथमतः पंचायत समिती कर्मचारी महिला हिच्यावर जे अत्याचार काही घडले त्याचा निषेध म्हणून आज पहिला विषय सर्व कमिटीच्या वतीने निषेध करण्यात आला. तसेच संजय गांधी पेन्शन योजना ग्रामपंचायतीकडून 5% रक्कम मिळणार, 5% रक्कम वाटप व इतर अशा अनेक प्रश्नांच्यावर साधक बाधक चर्चा करण्यात आली. त्यावर सर्वांचे विचारविनिमय घेऊन आणि अंत्योदय रेशन कार्ड याबाबत नायब तहसीलदार यांच्याशी चर्चा करण्यात आली. जिल्हा परिषद पंचायत समिती याकडून ज्या योजना आहेत त्यांनी या Nashik तालुका प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन कोणत्याही योजना असो तर त्या योजनेचा सर्वांना आम्हाला कमिटीला माहिती दिली पाहिजे.
1/9/2024 रोजी प्रहार दिव्यांग क्रांती संस्था Nashik तालुका यांच्या वतीने सिंदेगावी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत मीटिंग झाली. सदर मीटिंगमध्ये आपल्या पंचायत समिती कर्मचारी यांच्यावरती झालेला अतिप्रसंगाविषयी चर्चा झाली व सदर दिव्यांग भगिनीस सर्व ते सहकार्य करण्याचा ठराव झाला. सदर विषयी मीटिंग ही जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थित झाली व सदर मीटिंगचे अध्यक्षस्थान हे आपले अध्यक्ष अंबादासभाऊ कळमकर व आपले अध्यक्ष शरदभाऊ नरवडे होते. तर सदर मीटिंगमध्ये इतरही विषयी वेगळा सविस्तर चर्चा झालेली आहे. सदर विषय मीटिंगमध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद व विशेष करून आपले
या प्रसंगी सन्माननीय जिल्हाध्यक्ष रवींद्र आप्पा टिळे, तालुका अध्यक्ष अनुक्रमे अंबादास भाऊ कळमकर, शरद भाऊ नरवाडे, संघटक मधुकर कसबे, सहसंघटक दशरथ भाऊ गबाले, कोषाध्यक्ष राहुल ढिकले, बापू झाडे, विभागीय अध्यक्ष त्र्यंबक कड, मार्गदर्शक दत्ता मांडे, महिला तालुका अध्यक्ष श्रीमती तहाणू अक्का खांडबहाले, बाजीराव घोलप, कालिदास भाऊ जाधव, तालुका सचिव यशवंत सातपुते, विलास कदम, अमोल चौधरी, जगदीश बेरड इत्यादी प्रहार सेवक हजर होते. Bhaskar Salve, Daksh news, Nashik road, Nashik.